नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण 1 कप हरभरापासून मस्त असा पौष्टिक अप्रतिम नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. तर काय आहे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी. तर इथे आपण 1 कप भिजवलेले हरभरा घेतलेले आहेत. आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. ज्या वाटीने आपण हरभरे घेतले त्याच वाटीने 1 वाटी रवा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर याच कपाने इथे आपण 1 कपला अगदी थोडेसे कमी पाणी घालून हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही. आता हे तयार झालेले मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडेसे पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत एका चमच्याच्या साहाय्याने इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक किसून घेतलेले गाजर घालायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता, जसे की किसून घेतलेले पनीर, बीट, गाजर, कोणतीही पालेभाजी असेल तीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात.
हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर असा सोडा घालून घ्यायचा आहे. इथे मी यामध्ये थोडासा सोडा घातलेला आहे आणि यावरती आपण थोडेसे पाणी घालून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच असाल तर नक्कीच या रेसिपीला एक लाईक करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपले हे मिश्रण चांगले तयार झालेलं आहे. यानंतर इथे मी गॅसवरती एका साईडला तवा छान गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि या तव्याला आपण छान असे तेल लावून घेणार आहोत. तेल लावून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि तव्याचे टेम्परेचर थोडेसे कमी करून घ्यायचं आहे. इथे आपण टिश्यू पेपरच्या साहाय्याने हा तवा क्लीन करून घेणार आहोत. यानंतर 1 ते 1.5 चमचा बॅटर आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचा आहे आणि हे या पद्धतीने अगदी अलगद हाताने हे छान असे पसरवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता इथे आपण हे मिश्रण पसरून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे तेल सोडायचं आहे. इथे तुम्ही तूप किंवा बटरचा देखील वापर करू शकता. इथे मी थोडेसे तेल यावरती लावून घेतलेलं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून इथे आपल्याला आता एक 7 ते 8 मिनिटांसाठी हा डोसा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता 7 ते 8 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही डोसा छान असा मस्त कुरकुरीत झालेला आहे. सुरुवातीला याच्या कडा पहिल्यांदा काढून घ्यायच्या आहेत आणि यानंतर डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील किती मस्त असा आलेला आहे. अगदी जाळीदार आणि कुरकुरीत डोसा इथे तयार झालेला आहे.
आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हा झटपट होणारा नाश्ता नक्की ट्राय करून पहा. अतिशय पौष्टिक, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा कुरकुरीत जाळीदार डोसा. या डोशासोबत तुम्ही दही किंवा चटणी किंवा सॉससोबत देखील खाऊ शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी इथंपर्यंत पाहिलीच असेल तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा. Thank you.